नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचं स्वागत करत आहे. आज तसेच आता अवकाळी पावसाची जी अपडेट्स आहेत ह्यामध्ये देणार आहे. आजचा थोडासा सारांश घेऊया. आज सर्वत्र दक्षिण पूर्व भागात तसेच पूर्व भारतात आणि ईशान्य भारतामध्ये संपूर्णतः ढगाळ वातावरण होतं आणि महाराष्ट्र, कर्नाटक, इकडे गोवा साईडला, गुजरात साईडला ढगाचे वातावरण नव्हतं. आणि इकडे पाहायला गेलं तर समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये कुठली चक्राकार स्थिती काही दिसत नाही, पण बंगालच्या उपसागरामध्ये बऱ्यापैकी चक्राकार स्थिती दिसत आहे. आज संपूर्णतः सॅटेलाइट मॉडेल दर्शवतं नागपूर, चंद्रपूर या साईडपर्यंत पावसाचे ढग तिथं आलेले होते, पण पाऊस काय पडल्याची नोंद नाही आहे. पण त्या साईडला पावसाचे ढगाळ हवामान परिस्थिती चांगल्या प्रकारे होती. तसेच दक्षिण पूर्व भागातसुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पावसाचे ढग होते. क्वचित ठिकाणी पाऊस झालेला दिसतो, म्हणजे अवकाळी पावसाला तिथं सुरुवात झालेली आहे. नेमकं किनारपट्टी साईडला विशाखापट्टणम, हैदराबाद, भुवनेश्वर, कोरबा आणि हैदराबादच्या पूर्वेस बऱ्यापैकी पावसाचे ढग होते. हलक्या पावसाचे ढग व हलका पाऊसही झालेला आहे, हे सॅटेलाइट मॉडेल सांगत होतं. आता तोच पट्टा पूर्णपणे दक्षिण टोकापर्यंत व्यापलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं, हा जो पट्टा आहे, हा जो पट्टा जर पुढे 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 सरकला, आता उद्या परवा दिवशीचं, उद्याच्या अंदाजानुसार असं दिसतं की हे नागपूरपर्यंत हा पट्टा ढगाचा तिथंपर्यंत येऊन पोहोचणार आहे. पावसाचे ढग असणार आहे ते आणि क्वचित ठिकाणी अवकाळी पावसाचं दृश्य पाहायला मिळेल. आणि तेच मंगळूर, बेंगळूर जे किनारपट्टीला होतं ते ह्या किनारपट्टीला येऊनपर्यंत पोचलेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे हा पट्टा जर पुढे पुढे सरकत गेला तर संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत हलकासा पाऊस होईल असं वाटत आहे. नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम ह्या साईडला, लातूर परत गडचिरोली ह्या भागात बऱ्यापैकी चांगल्या पावसाची नोंद ही 26 तारखेला होणार आहे. आणि नागपूरला, अकोल्याला, अमरावतीला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल. रायपूर, जगदलपूर तिला विजेच्या कडकडाटासह पाऊस पडेल असंही हे मॉडेल दर्शवत आहे. बऱ्याच भागात आणि तसाच तो पाऊस पूर्वेकडे सरकणार आहे. तसेच पुढे काय वाऱ्याचा झोकही तसाच आहे. चक्राकार स्थिती असल्यामुळे तिथं विरुद्ध दिशेला वारं वाहत आहे उत्तरे साईडला, त्यामुळे तिकडेच ते पाऊस सरकणार आहे. 26 तारखेला सुमारास सकाळीच सकाळी सकाळी पावसाची ढगं नागपूरच्या साईडपर्यंत येऊन पोहोचणार आहेत आणि दुपारनंतर भाग बदलत बदलत संपूर्ण त्या विदर्भ भागात पावसाची शक्यता रात्री 1 वाजूपर्यंत 2 वाजूपर्यंत असायची शक्यता रात्रभर असं सांगत आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच भागात 25 तारखेच्या सुमारास ढगाळ हवामान इकडे कर्नाटकातसुद्धा, कर्नाटक हैदराबादच्या व दक्षिण टोकालासुद्धा बऱ्यापैकी चांगला ढगे असतील असंही हे सांगत आहे. आणि नांदेड, लातूर ह्या सुमारास तिथे एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे आणि त्या दिशेने पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. हे मॉडेल सांगते की एक 2-3 दिवस तिथंच दक्षिण पूर्व भागात बऱ्यापैकी पावसाची शक्यता टिकून राहणार आहे. आणि तसेच इकडे पश्चिमेक आवर्तन जबरदस्त आलेलं दिसत आहे. पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या दक्षिण टोकातून बऱ्यापैकी अवकाळी पावसाचे ढग भारताकडे येताना दिसत आहेत. त्याचवेळी इकडे 26 तारखेच्या सुमारास ती येणार आहे. आणि त्याचवेळी इकडे अकोला, जळगाव, इंदोर, नागपूर ह्या परिसरातसुद्धा ढगाळ हवामान आणि हलक्याच्या पावसाची ढगाची निर्मिती दुपारी दुपारी होणार आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर अकोला, जळगाव, नागपूर, रायपूर, चंद्रपूर ह्या पावसाची तीव्रता वाढणार आहे. आणि तसेच 26 तारखेच्या दुपारनंतर ही अवस्था अशी आहे. इकडे बऱ्यापैकी पश्चिमी आवर्तन आहे ते जम्मू काश्मीरला येऊन भेटलेलं दिसते. त्यावेळी तिथं पाऊस चालू आहे, बर्फसुद्धा तिकडं चालू आहे असंही दाखवत आहे, चालू होणार आहे असं सांगत आहे. आणि इकडे 12च्या सुमारास, रात्रीच्या सुमारास पाहायला गेलं तर 26 तारखेच्या बऱ्यापैकी नागपूर ह्या दिशेला, अकोला, नागपूर, चंद्रपूर ह्या दिशेला काही ठिकाणी म्हणजे नागपूर, घोटी वगैरे जे जे काय आहे ते परिसर आहे, सासूर, आर्वी ह्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हे मॉडेल सांगत आहे. गारपीट होईल, वादळी वाऱ्यासह.